काही काळापासून सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यामध्ये अचानक लोकांचे मृत्यू होत आहेत जेवण करताना व्यायाम करताना किंवा नाचत असतानाही लोकांचा अचानक मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत यामध्ये आता आणखीन एक घटनेची भर पडली आहे चला तर पळ्यात नक्की काय घडलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील काही काळापूर्वी हार्ट अटॅक फक्त वृद्ध लोकांना होत होता परंतु आता तरुण आणि अगदी लहान मुलांना देखील हार्ट अटॅक येत आहे ह्या अशा घटना हृदयाच्या ठोक्यात चुकवणाऱ्या असतात या व्हायरल व्हिडिओमध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण स्टेज वर डान्स करत आहे आणि समोर बरेच लोक बसले आहेत त्यावेळी सगळे या तरुणीच्या डान्सला प्रतिसाद देत आहेत कोणी टाळ्या वाजवत आहे कोणी शिकट्या वाजवत आहे तर कोणी व्हिडिओ काढत आहे मात्र अचानक डान्स परफॉर्मन्स सुरू असतानाच तरुणी खाली कोसळते यावेळी सगळेच घाबरतात आणि तरुणीच्या दिशेने धाव घेतात पण ही तरुणी खाली कोसळली ती परत उठलीच नाही डॉक्टरनी तिला तपासल्यानंतर तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे सांगितले तर या घटनेन सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे तुम्हाला काय वाटतं या वाढत्या हार्ट अटॅक मागचं कारण काय असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा धन्यवाद